कविभूषण एक असं व्यक्तिमत्व आहे ज्यांच्या लिखाणात गुरूर आहे, अभिमान आहे, सत्य आहे, इतिहास आहे, स्पष्टवक्तेपणा आहे आणि आत्ताच्या काळात म्हणायचं झालं तर एक नवा स्वॅग आहे. शिवरायांवर भरपूर कविता झाल्या, पण शिवराय सुद्धा ज्यांच्या कवितेला भावले ते म्हणजे कविभूषण. ब्रिजलंकित भाषेत कविभूषणांनी शिवरायांच्यावर वीररसातील काव्य साडेतीनशे वर्षांपूर्वी केले आहे, पण आत्ता सुद्धा ते तेवढेच ताजे आहे. सुरतेची पहिली लूट हे सांगताना कविभूषण म्हणतात, दिलिय दलन दबायके शिवसर्जा निरंसक, लूट लियो सुरत शहर बंकक करी अति डंक, बंकक करी अति डंकक करी अट संकक कुलिखल, सोचत चकित भरोचच चलिय विमोचल चखजल, ठठ्ठठ ठैवन कठ्ठठ ठिकसई रठ्ठठ दिल्ली, सद्दत दिसी दिसी भद्दत दबिभई रद्दत दिल्ली. याचा अर्थ असा होतो की सर्जा शिवाजीने निर्भयपणे दिल्लीच्या सैन्याचे पारिपत्य करून डंका वाजवत सुरत शहर लुटले आणि अशा प्रकारे डंका वाजवल्यामुळे दिल्लीचे शत्रू घाबरले आणि रडत रडत भरोच शहराकडे पळून गेले. त्यामुळे दिल्ली दबून बसली आणि चहूकडे त्यांचा अपमान झाला. कविभूषणांच्या काव्यामध्ये खरा इतिहास, सत्य आणि स्पष्टपणा आहे. त्यामुळे आपण ते वाचले पाहिजे, ऐकले पाहिजे आणि लोकांपर्यंत ते पोहोचवले सुद्धा पाहिजे. शिवाजी महाराजांना ही सुरतेची लूट का करावी लागली? तर मोगल सरदार शाहिस्ते खान तीन वर्ष महाराष्ट्रात तळ ठोकून होता. त्या दरम्यान मराठा साम्राज्याला महसूल कमी होऊन राज्याची आर्थिक स्थिती नाजूक झाली होती. त्याला पुण्यातून हुसकावून लावल्यावर राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी तातडीने हालचाल केली. म्हणूनच शिवाजी महाराजांनी जानेवारी इसवी सन सोळाशे चौसष्ट साली मोगल साम्राज्यातील अतिश्रीमंत शहर सुरतेवर हल्ला करून शाहिस्तेखान याने पुण्यात येऊन केलेल्या लुटीची सव्याज वसुली केली.